ग्रामपंचायत चिंचवे येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा शुभारंभ, विशेष ग्रामसभा उत्साहात पार संपन्न. ग्रामविकास व पंचायतराज विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा शुभारंभ देवळा तालुक्यातील ग्रामपंचायत चिंचवे येथे करण्यात आला. या निमित्ताने बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर ग्रामपंचायतीच्या आवारात विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. राह फाउंडेशनचा सहभाग. या अभियानाची अंमलबजावणी राह फाउंडेशनच्या वतीने करण्यात येणार आहे. फाउंडेशनतर्फे गावातील पाणीसाठा वाढविणे, झाडे लावणे तसेच विविध विकासात्मक योजना राबविण्यात येणार आहे. त्यामुळे गावाचे पर्यावरण संवर्धन, पाणी उपलब्धता आणि शाश्वत ग्रामविकास साध्य होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. अभियान कालावधी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. विशेष ग्रामसभा. सभेला गावातील सरपंच, उपसरपंच, अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविका तसेच प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अभियानाची उद्दिष्टे, गावाच्या विकास आराखड्याची रूपरेषा तसेच ग्रामस्थांचा सहभाग या विषयांवर चर्चा झाली. ग्रामस्थांनी आपल्या अडचणी व सूचना यावेळी मांडल्या. अभियानाची मुख्य उद्दिष्टे: ग्रामपंचायतींमध्ये पारदर्शक व कार्यक्षम कारभार, गावात स्वच्छता, आरोग्य व महिला बालकल्याण यावर भर, पाणी साठा वाढविणे व जलसंधारण प्रकल्प, झाडे लावून पर्यावरण संवर्धन, ग्रामीण रोजगार निर्मिती व उद्योजकता वाढीस चालना. विशेष ग्रामसभेच्या माध्यमातून मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाला आज शुभारंभ झाला असून राह फाउंडेशनच्या सहकार्याने व माझी वसुंधरा उपक्रमातून गावात लवकरच विविध योजना राबविण्यात येणार आहेत. चिंचवे गावाच्या सर्वांगीण विकासाला गती मिळणार असून हा उपक्रम तालुक्यासाठी आदर्श ठरेल अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली. यावेळी चिंचवे ग्रामपंचायतीने सरपंच वैशाली पवार, उपसरपंच उज्ज्वला गांगुर्डे, ग्रामविकास अधिकारी वासंती पाटील, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, तरुण वर्ग, अंगणवाडी सेविका, आरोग्य विभाग, आशा सेविका, बचत गटांच्या महिला, महसूल विभागाचे तहसीलदार, त्यांचे सहकारी कर्मचारी तसेच ग्रामपंचायत कर्मचारी, गावातील सर्व घटक उपस्थित होते. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.